लोकसभेचे निकाल समोर आले आणि भाजपचं स्वबळावरचं सत्ता स्थापनेचं स्वप्न भंगलं. 400 पारचा नारा देणाऱ्या NDAचा मुख्य घटक पक्ष असणाऱ्या भाजपला स्वबळावर बहुमत मिळवता आलं नसल्यानं त्यांना आता सत्ता स्थापनेसाठी मित्रपक्षाची मदत घेणं गरजेचं आहे आणि त्यामुळेच NDA मधल्या दोन प्रमुख मित्रपक्षांची डिमांड रातोरात वाढली आहे. जसजसे लोकसभांचे निकालांचे कल स्पष्ट होत गेले, तसतसं या NDA मधल्या मित्रपक्षांचा भाव वधारत गेला. यामध्ये कायम आपली भूमिका बदलणाऱ्या आणि वेळोवेळी पलटी मारण्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या Nitish Kumar आणि आंध्र प्रदेशचे chandrababu naidu या दोघांना या सत्ता स्थापनेच्या संघर्षात हुकमी एक्क्यांचं महत्त्व प्राप्त झालंय. मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यामध्ये या दोन हुकमी एक्क्यांची महत्त्वाची भूमिका असणार आहे. मात्र Nitish Kumar यांचा पूर्व इतिहास पाहता ते मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान करणार का, आपल्या स्वभावानुसार इंडिया आघाडीमध्ये सामील होणार, हे सगळंच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. आपण बोलतोय ते नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेण्यासाठी त्या व्यासपीठावर जाण्यासाठी Nitish Kumar मोदींना हात देणार का, त्यांना मदत करणार का? मंगळवारी लोकसभा निवडणुकांचे निकाल हाती आले आणि हे निकाल भाजपला धक्का देणारे ठरले, कारण 400 पारचा नारा देणाऱ्या या पक्षाला सत्ता स्थापनेसाठी जी मॅजिक फिगर लागते ती मॅजिक फिगरही मिळवता आली नाही आणि त्यामुळेच जसजसे कल स्पष्ट होत गेले तसतसं NDA मध्ये असणाऱ्या मित्रपक्षांचा भाव वधारत गेला. यामध्ये लोकसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वी ऐनवेळी भाजप प्रणित NDAत सामील होणारे बिहारचे मुख्यमंत्री Nitish Kumar आणि आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री chandrababu naidu हे अचानकच किंगमेकरच्या नव्या भूमिकेतून समोर आले. Nitish Kumar यांनी बिहारच्या लालू प्रसाद यादवांच्या राष्ट्रीय जनता दलाचा हात सोडून भाजप सोबत हात मिळवणी केली, तर दुसरीकडे गेल्या 10 वर्षापासून भाजपशी जरा फटकूनच वागणाऱ्या चंद्रबाबू नायडूंच्या तेलुगू देसम पक्षानेही आंध्र प्रदेशात भाजपशी जुळवून घेतलं. हे दोन्हीही पक्ष NDAच्या रथात ऐनवेळी बसले आणि आता किंगमेकरच्या भूमिकेत आले. यंदाच्या निवडणुकीत भाजपची घोडदौड स्वबळावर 245च्या आतच थांबली. ऐनवेळी NDAच्या रथात बसणारे Nitish Kumar यांच्या पक्षानं 16 लोकसभेच्या जागा लढवल्या, त्यापैकी 14 जागांवर त्यांचे उमेदवार विजयी झाले.
तर गेल्या 10 वर्षापासून सत्तेपासून दूर राहिलेल्या chandrababu naidu यांनी या निवडणुकीत जोरदार मुसंडी मारली. लोकसभेपूर्वी चंद्रबाबूंनी भाजपशी सूत जुळवून घेतलं. आंध्र प्रदेशातील चंचू प्रवेशासाठी भाजपनं त्यांना 16 जागा दिल्या. तसंच विधानसभेतही युती केली आणि याचा फायदा होताना दिसला. चंद्रबाबूंचे 16ही खासदार निवडून आलेत आणि त्यामुळेच अचानक चंद्रबाबूंचं वजन NDA मध्ये वाढलंय. त्यांच्या या लोकसभेच्या विजयामुळे एक प्रकारची या पक्षाला संजीवनीच मिळाली आहे आणि त्यामुळे केंद्रातही तेलुगू देसमला मानाचं पान मिळण्याची शक्यता वर्तवली जातीये. आता आपण या दोन्ही पक्षांचं वजन अचानक NDA मध्ये का वाढलं हे गणित समजून घेऊ. आपल्याला माहिती आहे, कुठल्याही पक्षाला जर सरकार स्थापन करायचं असेल तर त्यांना 272चा आकडा गाठावा लागतो. यावेळी भाजपला स्वबळावर केवळ 240 जागांवर विजय मिळवता आलाय. त्यामुळे तेलुगू देसम पार्टीच्या 16 आणि नितेश कुमार यांच्या 14 जागा सत्ता स्थापनेसाठी भाजपला अतिशय महत्वाच्या आहेत. नितेश कुमार यांचा पूर्व इतिहास पाहता ते महत्वाकांक्षी नेते आहेत. त्यांना इंडिया आघाडीकडून जर कुठली ऑफर देण्यात आली तर ते तिकडे जातील का, हाही प्रश्न उपस्थित केला जातोय. जोपर्यंत हा व्हिडिओ आम्ही शूट करत होतो तोपर्यंत हाती आलेल्या माहितीनुसार भाजपचा जीव टांगणीला लावणारी बातमी समोर येतेय. दिल्ली सध्या सत्ता केंद्र बनलीय, त्यामुळे NDA आणि इंडिया आघाडींच्या दोन्हीच्याही बैठका आज दिल्लीत होत आहेत. त्यासाठीच बिहारचे मुख्यमंत्री नितेश कुमार हे दिल्लीकडे रवाना झालेत. मात्र यामध्ये एक ट्विस्ट आहे. राष्ट्रीय जनता दलाचे नेते Tejashwi Yadav आणि नितेश कुमार हे एकाच विमानाने दिल्लीकडे प्रवास करताना दिसतायत. नितेश कुमार यांना दोन्ही गटांकडून ऑफर असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे त्यांचा स्वभाव पाहता जिकडे चांगली ऑफर तिकडे नितेश कुमार जाऊ शकतात अशी परिस्थिती सध्या तरी दिसतीये. त्यामुळे नितेश कुमार आणि chandrababu naidu हे सध्या सत्ता स्थापनेच्या प्रक्रियेमध्ये हुकमी एक्की ठरतायत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.